एनडीएचं स्पष्ट बहुमत बिहारमध्ये आता जवळपास सिद्ध झालेलं आहे आणि आपण पाहताय की जे महागठबंधन होतं ते फार दयनीय अवस्था झालेली आहे. हा विजय म्हणजे भाजपाच्या नेतृत्वाचा, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, अमितभाई शाह यांच्या सूक्ष्म नियोजनाचा आणि विकसित बिहारचं जे काही विकास पुरुष म्हणून आपले नितीश कुमार भाजपच्या समर्थनातून जे काही काम झालेलं आहे त्याचा हा परिपाक आहे. त्यामुळे मोदी साहेबांचं अभिनंदन, अमितभाईंच्या नियोजनावर त्यांचं अभिनंदन, नितीश कुमारचे आणि भाजपचं समस्त बिहारमधल्या अभिनंदन करतो. या विजयाने देशामध्ये दणदणीत अशा प्रकारचा विजय झालेला आहे आणि युपी असो किंवा महागठबंधन असो, फार वाईट आणि दयनीय अवस्था ही जवळपास झालेली आहे आणि आता स्पष्ट झालेलं आहे.
नांदेड महानगरपालिका चुनाव येणार आहे, असाच विजय होणार का नांदेडमध्ये?
पण हे देशामध्ये चुकीचे बिनबुडाचे आरोप करायचे, त्या बिनबुडाचे आरोप, वोट चोरीचा आरोप, बिनबुडाचे आरोप करायचे आणि त्या ह्याच्यातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यातून मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा, हा सबसे जनतेने नाकारलेला विषय आहे. लोकशाहीचा विजय आहे. नांदेडमध्ये सुद्धा येणाऱ्या महानगरपालिका महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांनी सुद्धा.